सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज अंगारकी चतुर्थी. सकाळपासून सर्व महिलांचा आज उपवास असेल, व्रत असेल. अंगारकी चतुर्थी ही 6 महिन्यातून एकदा आणि वर्षातून दोनदा येत असते. ज्यांना कुणाला संकष्टी चतुर्थीचा व्रत करता येत नाही त्यांनी 6 महिन्यातून येणाऱ्या या अंगारकी चतुर्थीचा नक्कीच व्रत करावा. हा मंगळवारच्या दिवशीच येतो, त्यामुळे ह्याला अंगारकी चतुर्थी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची आवर्जून सेवा करत असतो. ह्या दिवशी गणपती बाप्पांची सेवा केली जाते. आपले व्रत पूर्ण करण्यासाठी रात्री चंद्रोदयाची वाट पाहिली जाते. चंद्रोदय झाल्याशिवाय हा व्रत पूर्ण होत नाही आणि तोपर्यंत आपल्याला सोडता सुद्धा येत नाही. चंद्रोदय झाल्यानंतर हा व्रत सोडावा असं विधिवत पूजा करून त्यानंतर व्रत सोडावा असं म्हटलं जातं. आता ह्या दिवशी गणपती बाप्पांना आपण नैवेद्य तर करतच असतो, परंतु आपला पूर्ण दिवस उपवास असतो, त्यामुळे संध्याकाळी काहीतरी बेताचं व्हावं असं आपल्याला वाटत असतं. अगदी तिखट किंवा काहीतरी असं छानपैकी बनवावं असं आपल्याला वाटत असतं आणि त्याचप्रमाणे आपण तयारी सुद्धा करत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आजच्या दिवशी काही अशा गोष्टी केल्याने आपले व्रत केलेले आहे त्या व्रताचे फळ आपल्याला इच्छुक फळ प्राप्ती होत नाही. कारण बघा काय होतं, बऱ्याच महिला आपल्या घरात देव गणपती बाप्पांना नैवेद्य करण्यासाठी मोदक बनवतात किंवा बरेच लोक काय करतात, मोदक किंवा खीर काहीही बनवतात. अगदी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर सर्व लोक तिथेच असतात. गणपती बाप्पांना किंवा कुठल्याही देवतांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला काही टायमासाठी तिथून बाजूला व्हावं. गणपती बाप्पांना किंवा कुठल्याही देवतांना नैवेद्य दाखवत असताना थोडा वेळ का बरं बाजूला व्हावं, तर बघा आपण जेवत असताना खूप सारे लोक आपल्या आजूबाजूला असले तर आपल्याला कसं वाटेल, त्याचप्रमाणे देवांना सुद्धा असं मी माझ्या मताची आहे की आपण त्यासाठी आपण थोडंसं तिथून बाजूला व्हावं. देवांना सुद्धा त्या अन्नाचा स्वाद किंवा देव खात नसतात परंतु त्याचा स्मेल त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो, म्हणजे सुवास त्यांना सुगंध त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो, त्यामुळे आपण थोडा वेळ तिथून बाजूला व्हावं. त्याचबरोबर आपण दाखवलेला नैवेद्य लगेच तिथून उचलू नये, काही वेळ तिथेच नैवेद्य ठेवावा, त्यातनं थोडासा भाग गाईला काढावा आणि त्यानंतर आपण स्वतः तो ग्रहण करावा घरच्या प्रत्येक व्यक्तीने. आता आपण गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य तर दाखवला आहे, परंतु तुमच्या जेवणात तुम्ही बरेच लोक म्हणजे आपण सर्वच लोक ह्या दिवशी तिखटाचा किंवा काहीतरी अगदी छानपैकी बनवण्याचा जो बेत करतात तो बेत अगदी सांभाळून करा. ह्या दिवशी तिखटाचं घरात करू नये असं सुद्धा म्हटलं जातं, तुमच्याकडे जशी प्रथा असेल तशी, परंतु तिखटाचं तुम्ही केलं तर तुम्ही ते देवाला दाखवू नका. देवाला गोडाचा नैवेद्य शक्यतो दाखवायचा, तिखटाचे किंवा तेलाचे हे नैवेद्य देवाला दाखवू नये. तुपाचे किंवा गुळाचे किंवा तुम्ही अगदी साखर दाखवली, फळं दाखवली तरीही चालेल. देवांना आपण काय देऊ काय नाही देऊ ह्यापेक्षा आपण आपला भाव खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण देवांसाठी काही काळजी घ्याव्या, काही नैवेद्य दाखवताना काही काळजी घ्यावी. देवांना पिण्यासाठी पाणी नक्कीच तिथे सुद्धा ठेवावे. आता तुम्हाला कळली असेल की आजची जी संकष्टीच्या किंवा अंगारकीचा व्रत आपण करतो त्यावेळेला आपण मोदक किंवा काहीही करत असतो, बरोबर. त्यानंतर आपल्या घरात काही बालकं असेल किंवा इतर बालकं आपल्या घरात खेळायला आलेली असतील आणि त्यांना ती वस्तू खाण्यासाठी वाटली आणि त्यांनी हट्ट केला तर तुम्ही निसंकोचपणे त्यांना ती वस्तू देऊ शकता. अगदी बाप्पाचा नैवेद्य असेल तरीही तुम्ही हवं असेल तर बाप्पाचा नैवेद्य अगदी थोडासा बाजूला करा, त्यानंतर तुम्ही त्याच्यातला काही वाटा तुम्ही त्या बाळकांना द्या. बघा, मुलं ही देवाघरची फुलं आहेत असं म्हटलं जातं, त्यामुळे मुलांना दुखवू नका. मुलांना काही समज नसतं. लहान मुलांनी खाल्ल्याच्या नंतर ते देवापर्यंत पोहोचतं असं म्हटलं जातं, त्यामुळे लहान मुलांना दुखवू नका. शेवट काय आहे, देव खाणार नाही तर आपण सर्वच खात असतो, परंतु भाव खूप महत्वाचा असतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. ह्या दिवशी बाप्पांना लाल फूल, दुर्वा, जास्वंद ह्या सर्व गोष्टी अर्पण करा आणि बाप्पांची विधिवत पूजा करा. लहान मुलांना दुखवू नका. त्यांना नैवेद्याला बाजूला काढून काही वस्तू खाण्यासाठी दिल्यानंतर काहीच प्रॉब्लेम होत नाही, काही बाप्पा आपल्यावर रागवत नसतो. ह्या सर्व गोष्टी तुमच्या नक्कीच लक्षात आल्या असेल. घरात कडू किंवा तिखट ह्या गोष्टी त्या दिवशी टाळा. लसणाचा, कांद्याचा नैवेद्य तुम्ही देवांना अर्पण करू नका. तुमच्याकडे जशी प्रथा किंवा तुमच्या घरात ज्या काही रूढी, चाली, परंपरा आहेत त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा. तर आजचा अंगारकीचा व्रत किंवा त्या दिवशी तुम्ही व्रत केलेला असेल तर तुम्ही त्या दिवशी अथर्व शीर्षाचे पठण करा किंवा आपल्या लहान मुलांना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायला लावा. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळे लहान मुलांना नक्कीच शिकवा की गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे आणि त्यांचं अथर्व शीर्ष आहे जे आपण किंवा गणपती स्तोत्र आहे हे तुम्ही नक्कीच पठण करायला आपल्या लहान मुलांना लावा किंवा गणपती बाप्पाचा छोटासा मंत्र तरी तुम्ही जप करायला लावा. या काही काही गोष्टी आपल्या लहान मुलांना नक्कीच शिकवा. आपली संस्कृती आपल्या लहान मुलांना शिकवा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.